आज आहे ना मी फक्त चाळीस प्लस वय आहे ना त्यांच्यासाठी ह्या एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. तुमचं वजन पण आहे, तुमचा पोटाचा घेर पण आहे आणि तुम्हाला जास्त उठा उठ उभं राहून एक्सरसाइज होत नाही, तुम्हाला उभं खाली बसून उथल पुथल शरीराची काहीच होत नाहीये, वय तुमचं चाळीस प्लस आहे तर तुमच्यासाठी ह्या एक्सरसाइज बेस्ट आहे. जर तुम्हाला एक्सरसाइज करायच्याच आहेत तर तुम्ही इथून सुरुवात करू शकता. आरामामध्ये बसून एक्सरसाइज करायच्या आहेत, तुमचा पोटाचा घेर मस्त कमी होणार आहे, तुमच्या मांड्यांची साईज कमी होणार आहे, तुमचा साईडचा फॅट देखील कमी होणार आहे आणि छान अशी तुमची बॉडी पण डिटॉक्स होणार, तुमचं पोट साफ होण्याची दिक्कत असेल ती पण तुमची सॉल्व्ह होणार. खूप जास्त फायदा होणाऱ्या एक्सरसाइज आहेत आजच्या. मी तुम्हाला मस्त अशा इथेच एका जागेवरती बसूनच या एक्सरसाइज दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काय करायचं आहे, सर्वप्रथम या पोझिशनला यायचं. आता मी इथे आल्याच्या नंतर या पोझिशनला आली, जस्ट होल्ड करते, one two three four five, खाली होल्ड करते, one two three four five, round करते circle, one two three four five, reverse round करते, one two three four five. आता त्याच्यानंतर या पोझिशनला येते, हाताला इथे. आता तुम्हाला इतकं तरी तुम्ही करायचंच आहे, असं काही नाही, जस्ट जितकं होईल तितकं. वन टू, इथे ब्रीदिंग केली आहे, इथे ब्रीद आउट. जस्ट श्वास घेतला, श्वास सोडला, श्वास घेतला, श्वास सोडला. कंटिन्युअसली करत राहायचंय. जस्ट सिक्स्टीचा एक साठचा एक राऊंड हो असतो. मी तुम्हाला दाखवते टेनचा राऊंड. वन, तुमच्याकडनं जितकं वागता येईल तेवढं मी तुम्हाला पहिले सांगितलं. Two three four five six seven eight nine ten. छान असा पोटावरती दाब येतो, आपल्या साईडलाही दाब येतो, लटकलेले हात असतील आपले ते पण आपले कमी होतात. आता इथे नेक्स्ट या पोझिशनला, या पोझिशनला आली मी. आता इथे फक्त या पोझिशनला हाताला just one two three four five six seven eight nine ten nine eight seven six five four three two and release. Just वापस या पोझिशनला यायचं, या पोझिशनला हाताला करायचं जस्ट इथे one two three four five six seven eight nine ten and release. Next या पोझिशनला यायचं, ठीक आहे. या पोझिशनला हात जस्ट वन, पूर्ण राऊंड घ्यायचा. Two, three, four, five and release. Reverse round घ्यायचा आहे वापस आपल्याला सेम जस्ट या पोझिशनला. One, two, three, four, five and release. तुम्हाला प्रत्येक राऊंड चाळीसचाच घ्यायचा आहे, त्याची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता पण चाळीसच्या खाली नाही घ्यायचा आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट या पोझिशनला घट्ट मुठ्ठी करायची. हात वरती गेले, जस्ट वापस one, two, three, four, five, six and reverse. वापस या पोझिशनला one, two, three, four, five and release. Just या पोझिशनला हात असतील असे इथे घट्ट. Just one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, nine, eight, seven, six, five, four, three and two. इतका छान प्रेशर येते साईडला आणि पोटावरती पण. पूर्ण एक्सरसाइज जेवढ्या पण मी आता दाखवलेत ना पूर्ण. आता याच्यानंतर अजून काय करायचं, पायामध्ये इतकं अंतर करायचं, हाताला वापस या पोझिशनला. Just start. One, two, तुम्ही हळूहळूही करा, जितकं तुम्हाला स्पीड हळूहळू जमेल. तुम्हाला प्रयत्न करायचा आहे फक्त की करायचं आहे आणि हे माझ्याकडनं होणार आहे, खूप सोपं आहे, मी करू शकते, एवढा मनामध्ये निश्चय घ्यायचा आणि स्टार्ट करायचं. कसं करू, होईल की नाही असं विचार नाही करायचा, होणार, करायचं. जस्ट थ्री, फोर, कारण की इतकं सोपं आहे की सहज कोणी करू शकतं. Five, six, seven, eight, nine and ten. याच पोझिशनला राहायचं, होल्ड करायचं आणि हात आपल्या समोर खेचायचा प्रयत्न करायचा. आणि ते तुम्ही कितीही होल्ड करू शकता, जितकं तुमच्याकडनं होईल प्रेशर तुम्ही सहन करू शकता तिथपर्यंत तुम्ही होल्ड करून ठेवायचं. Ten count, twenty count, thirty count, forty, fifty, sixty इथपर्यंतही केलं तरी काहीच हरकत नाही आहे. आणि रिलीज करायचं.
आता पायामध्ये इतकंच अंतर आहे, तर करायचं काय, हाताला वापस या पोझिशनला आणायचं आणि इथे साईडला, ठीक आहे, इथे मी तुम्हाला दाखवते just one two three four five six seven eight nine ten nine eight seven six five four three two and release. इथे येऊन रिलीज करायचं, जस्ट होल्ड करायचं पूर्ण. त्याच्यानंतर आपल्याला इथे ट्वेंटी काउंटपर्यंत होल्ड करायचं, वापस इथे येऊन ट्वेंटी काउंटपर्यंत होल्ड करायचं. इथे एवढं लक्षात ठेवायचं की पाय उचलायचे नाही आहे, जस्ट या पोझिशनला नाही करायचं, पोझिशन असंच ठेवायचं स्ट्रेट, पाय पण सरळ, हात पण सरळ, पाठ कंबर पण सरळ ठेवायचा प्रयत्न. आणि इथे पण होल्ड ट्वेंटी काउंट बस. त्याच्यानंतर या आसनमध्ये यायचं, थोडंसं बॉडीला रिलीज करायचं, जस्ट बटरफ्लाय तिथली आसनवरती यायचं आणि इथे तुम्ही होईल तिथपर्यंत तिथली आसन करत राहायचं. दोन मिनटं, तीन मिनटं, चार मिनटं, पाच मिनटं, जिथपर्यंत तुम्हाला वाटतंय की हे छान आहे, हे करू तर बस करू का मी, किती करू, तर तुम्ही पाच मिनिटापर्यंत पण तिथली आसन कंटिन्युअसली चालूच ठेवायचं. याच्याने तुमची बॉडी पण रिलीज होते, तुम्हाला फ्रेश पण वाटतं आणि जेवढ्या पण तुम्ही आता एक्सरसाइज केल्यात ना त्याच्यानंतर तुम्हाला हलका फील करून देणार आहे हे तिथली आसन. आणि तुमचं युरिन पण साफ होण्यासाठी तुम्हाला फायदा करते आणि जस्ट तुमची बॉडी पण याच्याने डिटॉक्स होते. तर तुम्ही ह्या एक्सरसाइज बघा, आता अजून याच्यापेक्षाही सोपं सोपं घेऊन यायचा प्रयत्न करते. ह्या पण खूप सोप्या आहेत. आता जर तुम्ही बघून करत असाल तुम्हाला जाणीव पण होईलच, झालीच असेल थोडी तरी, ह्या खूप छान आहेत आणि सोप्या आहेतच, पण फायदा पण तितक्याच करतात. तर हो, खूप जास्त फायदा करतात, पोटावरती खास करून जास्त दाब येतो. आणि मोस्टली आपल्या लेडीजला चाळीस प्लस काय होत, चाळीस प्लस तुमचं वय झालेलं आहे ना आपलं, तर आपल्या पिरियड्स जायचा तो टाईम एक असतो, तेव्हा आपल्या पोटाचा घेर जास्त वाढायचा एक असतंच असतं ते. असं काय म्हणजे खाल्लं की जास्त फॅट असं काही नाही, आपलं ते हार्मोन चेंज होतात बॉडीचे आणि त्या टायमालाच आपलं पोट जास्त सुटतं. तर त्याच टायमाला आपण अशा एक्सरसाइज चालू केल्या ना की ते पोट सुटले सुटतंय किंवा सुटायला लागलंय किंवा सुटलेलंच आहे, तुम्ही असे हलके हलके व्यायाम करून तुमचा पोटाचा घेर आतमध्ये घेऊन ठेवू शकता कायमस्वरूपी, खरंच सांगते. आणि तो मग काय होतं ना, पोट वाढत चाललंय, मग बाकीचं शरीर फुगत जातं, मग वेगवेगळ्या एक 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 बिमाऱ्या चालू होतात. गुडघे दुखायला स्टार्ट होतं, कंबर दुखायला, पाठ दुखायला, मग शुगर होते, मग बीपी होते, या होत्या चालू होते, थायरॉइड होते. मग चाळीस प्लस आपण या गोष्टी आपल्याला येतातच येतात. मग त्याच्यासाठी तुम्ही थोडासा वेळ काढायचा, सकाळी खाली पोटाने जर केले एवढे व्यायाम तर तुम्हाला खूप जास्त रिझल्ट भेटतो चांगला. तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही दिवसातनं कधीही तुम्ही दोन टाईम करायचं, जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदर दोन तासांनी. आता एक्सरसाइज करायला घेतलंय थोडंसं, तर खाय काय खाल्लंय दोन तासाच्या अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा मिनिटांनी कोमट पाणी प्यायचं. नाश्ता केलाय कोमट पाणी प्यायचं, जेवण केलंय कोमट पाणी प्यायचं, रात्रीचं जेवलाय त्याच्यानंतर पंधरा मिनिटांनी कोमट पाणी प्यायचं. एवढ्या गोष्टी चालू करायच्या. आणि सकाळी उठल्याबरोबर एखादी डिटॉक्स ड्रिंक तुम्ही घ्यायची. जस्ट माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या डिटॉक्सच्या ड्रिंक आहेत, त्यातली तुम्ही कोणतीही जिरा पाणी, जस बडीशोपचं कोणतंही जस वेगवेगळ्या पद्धतीचे काढे हे सगळं घ्यायचं थोडंसं. त्याच्याने काय होतं, बॉडी डिटॉक्स होते आणि मग पोट हलकं होतं आपलं. मग आपण एक्सरसाइजसाठी दिवसभर पण फ्रेश फील करतो आणि एक्सरसाइजला पण छान आपल्याला म्हणजे करण्यासाठी उत्साह येतो. नाही तर पोटच गच्च गच्च आहे आणि एक्सरसाइज करायला मग मन लागत नाही. त्याच्यासाठी पहिले बॉडीला डिटॉक्स करायचं आणि नंतर एक्सरसाइज करायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच, कामाचा आहे. लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.